तिथे आता जवळपास 6-7 जण आहेत ना.
अच्छा, म्हणजे मंदिराचं पूर्ण झाकलं जातं जरा. आधी पूर्ण व्यवस्थित दिसायचं.
हां, नाही आता वरतून दिसतं ना फ्रंट साईडने, इकडनं नाही दिसत
नाही, हा इकडून आधी खालून पण पूर्ण दिसायचं ना.
त्यांना पहिले.
आहे.
हो हो हो.
ते दोघांना काम फार नाही देवाची वेळ.
कोणाला काम आहे?
मग यांनी पण यायला काय होतं?
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत चंद्रेश्वर महादेव मंदिरात दर्शनाला आणि बघू शकता तुम्ही दरी. तर सकाळी आपण गेलो होतो इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये आणि त्यानंतर मग आपण आलो रेणुका माता मंदिर आणि आपण आता आलेलो आहोत चंद्रेश्वर महादेव मंदिर. तर जाऊया मंदिरामध्ये, दर्शन घेऊयात. इकडे लावलेली आहे इर्टिगा आणि पाठीमागे आहे महादेव मंदिर. तर सकाळी आपण गणपती मंदिरात दर्शन घेतलं, त्यानंतर रेणुका माता मंदिरात गेलो आणि मग हे बघायचं होतं आपल्याला रंगमहाल. रंगमहाल होता बंद, त्याचं काम चालू आहे डागडुजीचं. आणि आता आपण 4:30 वाजता आलेलो आहोत चंद्रेश्वर महादेव मंदिर. नाशिकचे पाहुणे आहेत, त्यांना चांदवडचं आकर्षण आहे. तर ते डोंगरदऱ्या त्यांना आवडतात, ते फोटो सेशन करतील, दर्शन घेतील. सुंदर असं पर्यटन स्थळ आहे चांदवड. तुम्ही आले तर नक्की इकडे ट्रिप म्हणून या, दर्शन म्हणून या. चांदवडचे पेढे खा, चांदवडची मिसळ खा, शेवभाजी फेमस आहे आमच्याकडे, ती खा. तर चला आपण जाऊ आता मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आपण आता मंदिरात प्रवेश करतो आहे आणि काही सूचना या फलकावर दिलेल्या आहेत. मंदिराची आकर्षक अशी कमान, त्यावरती कोरीव मूर्तीचं काम केलेलं आहे. तुम्हीही तुमच्या कुटुंबासह चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. मंदिर परिसरामध्ये बघण्यासारख्या खूप वास्तू आहेत. तुम्ही कुटुंबासोबत येत असाल आणि सोबत लहान मुलं असतील तर सोबत मस्त भत्ता घेऊन या, पेढे घेऊन या. दर्शन झालं त्यानंतर मंदिर परिसरामध्ये ज्या ज्या वास्तू आहेत त्या तुम्ही बघा आणि छानपैकी मोकळ्या माळ रानावरती खाण्याचा आनंद घ्या. कचरा होणार नाही याची 100% काळजी घ्यायची. आपण सोबत आणलेल्या प्लॅस्टिकच्या पिशव्या, कागद आपल्यासोबत पुन्हा घरी घेऊन जायच्या, डस्टबिनमध्ये टाकून द्यायच्या. चला आपण दर्शन घेऊन या आता. हर हर महादेव, चंद्रेश्वर भगवान की जय.
तर असं चांदवडचं वैभव चंद्रेश्वर महादेव मंदिर स्वामी जयदेवपुरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सुंदर असं नियोजन चालू आहे. विकास कामं खूप होत आहेत. 5-10 वर्षापूर्वी चंद्रेश्वर महादेव मंदिर थोडं वेगळ्या पद्धतीचं होतं. आता मस्त असे पेवर ब्लॉक्स लागलेले आहेत, लाईट्स लागलेले आहेत. दर्शन झाल्यानंतर नक्कीच बाहेरच्या बाजूला चहा असतो, प्रसाद म्हणून चहाचा पण तुम्ही आस्वाद घ्या. मित्रांनो, चंद्रेश्वर गडावरती वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. कोजागिरी पौर्णिमा, होळी, महाशिवरात्री आणि असे बरेच कार्यक्रम असतात. कीर्तन असतं, प्रवचन असतं. तर नक्कीच तुम्ही चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला या, अशी या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो. मनस्वी आनंद होईल, मनशांती मिळेल. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता चाललो आहे गाडीकडे. आता मला नाही वाटत दुसरीकडे कुठे फिरायचं आहे, तर फक्त चंद्रेश्वर महादेव दर्शन आणि मग घरी. तर त्याच्यानंतर जाऊया आपण अगरबत्ती दुकानवरती. दादो सर येऊ का? पार्टीचा काही मूड नाही, पेढे घ्यायचा. हो, येईल परत आलो तर. चला जाऊया आता घराकडे. पाहुण्यांना सोडतोय आपण आता, ते चालले नाशिकला, बसची वाट बघतायत आणि गाडी घेऊन आपण जाऊया घराकडे.